मी परतीच्या प्रवासाला निघणार आहे, त्यासाठी गाडी आधी धुवून घेतोय. मस्त क्लिनिंग वॉशिंग चालू आहे. काही क्षणात आम्ही निघू परतीच्या प्रवासाला. और राजू आमचा तयार झाला आहे. हे देवा गजानना, जसं आम्ही कोकणात हे येताना प्रवास सुखरूप झाला, तसाच आम्ही आता परतीच्या प्रवासात चाललो आहे. हा परतीचा प्रवास देखील सुखरूप होऊ देत. तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू देत, ही तुझ्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पाऊस दोन हजार पंचवीस सुरुवात चांगली झाली आहे आणि मला वाटतं I think सुरुवातीलाच आलो आहे जानेवारीच्या एंडिंग आणि फेब्रुवारीत. तर मला वाटतं यावर्षी आमचे चार तरी फेऱ्या होतील. बाय बाय पाऊस, सध्या तरी दोन महिन्यांनी पुन्हा भेटू. प्रवासातला पहिला होल्ड नाश्त्यासाठी नाश्त्यासाठी होल्ड केला आहे. इकडे गणपतीपुळे, हा गणपतीपुळ्याला गेला राईट साईडला. इकडे तर सत्तावीस किलोमीटर गणपतीपुळे आहे. इकडे हातखंबा नाक्यावर आहे आपण जस्ट. हा मग हातखंब्याला जातो ना, निवळी निवळी पाटा. आणि हा गणपतीपुळे आणि सरळ गेला तो संगमेश्वर. हॉटेल सिद्धिविनायक. कर करबुडे करबुडे ना, करबुडे कोणतं गाव आहे? Karbude bus stop. Hotel Siddhivinayak Karbude bus स्टॉपला जंक्शनच्या इथे आम्ही नाश्ता करायला बसलो आज. परतीच्या प्रवासातला पहिला नाश्ता. कांदा भजी आहे. वाव, कांदा भजी घे रे, कांदा भजी आहे. आणि दोन प्लेट भजी आणि भुर्जीची ऑर्डर केली आम्ही. दोन प्लेट भजी, कांदा भजी आल्यापासून खाल्ली आहे, म्हणून इथे कांदा भजी थोडीशी ट्राय करूया, दिसली म्हणून मागितले. एक भुर्जी पाव खायचा आहे, संडे आज. नाश्ता अंड्या अंड्या पावचाच असतो आणि इथे पण करणार. कार्बो कांदा भजी इच्छा पूर्ण झाली तुझी, कांदा भजी खा. कोकणातली कांदा भजी जरा वेगळीच टेस्ट होती. <laughs> निवळी गणपतीपुळे हायवे, निवळी फाटा हा गणपतीपुळे, तो संगमेश्वर. निवळी फाट्याला आपण ह्या कुठल्या या छोट्याशा हॉटेलमध्ये नाश्ता केला. मी उक उक्षी मार्गे संगमेश्वरला चाललो आहे आणि पाहू शकता आपण इथे उक्षी रेल्वे स्टेशन जवळपास इथे मी बोर्ड पाहिलं म्हणजे उक्षी रेल्वे स्टेशन आहे इथे. पुन्हा एक अरुंद पूल लागला आहे आणि हा वर आहे तो मुंबई गोवा हायवे.
नाही, बरोबर आहे. हा बरोबर बोलला. वरून आपल्या ह्या रोडने या.
आणि आम्ही खेड जंक्शनला उतरलो, खेडला, आणि खेडला स्ट्रॉबेरी मिळते काय बघतोय, शोधतोय. आज खेड नाका आहे. कोकणातील भरणी नाका सगळेच ओळखतात. शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू दिसला की आपल्याला लगेच माहीत पडतं की भरणी नाका आलाय. आम्ही या भरणी नाकात उतरलोय. स्ट्रॉबेरी मला वाटतं पोलादपूरला मिळेल, म्हणून पुढे पुढचा प्रवास करायचा आहे. चला तर मित्रांनो, पोलादपूर उतरलोय आम्ही आता पोलादपूरला ना होल्ड केला आहे. स्ट्रॉबेरी घ्यायची आहे, स्ट्रॉबेरी फ्रेश आहेत आणि आम्ही ते घेण्यासाठी थांबलो आहे पोलादपूर. I think हा रस्ता महाबळेश्वरला जातो. हवा हा रस्ता महाबळेश्वरला जातो आणि महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी जास्त पिकते, बरोबर, म्हणून आम्ही पोलादपूरच्या जंक्शनला स्ट्रॉबेरी घ्यायला थांबलो आहे. आपण इथे पाहू शकता फ्रेश स्ट्रॉबेरी एकदम, आणि मी खाऊन पण पाहिलं आहे, टेस्ट एक नंबर आहे. अवश्य भेट द्या. पोलादपूरला आलात जंक्शनलाच तुम्हाला स्ट्रॉबेरी खरेदी करू शकता. छोटे छोटे धंदेवाले आहेत, त्यांना प्रोत्साहन द्या नक्की. मी घेऊन चाललो आहे.
अरे दिलात ना तुम्ही, नको तुम्ही चांगले जाऊन टाका
अर्धा अर्धा किलो अर्धा अर्धा किलोचे आम्ही घेतलेले आहेत.
मला ते
काय
किती रुपये? शंभर.
म्हणजे कुठून आणता तुम्ही हे?
वाडा प्रतापगड.
वाडा प्रतापगड इथून जवळ आहे, तेवीस किलोमीटर.
तेवीस किलोमीटर.
ते वाडा प्रतापगडवरनं येतात. आणि हे पीक तुमच्या म्हणजे तुम्ही पिकवता ना, तुमच्या मळ्यातलं आहे.
आपल्याच स्वतः मळ्यातलं.
सही, म्हणून म्हणून तर टेस्ट चांगली आहे. आमच्या मुंबईला येतात ना, त्याची टेस्ट थोडीशी वेगळी असते, आम्हाला जाणवते त्याची. <laughs> हां, अच्छा, आज तोडणार. हां, नाही, अच्छा, परवाला विकणार, नंतर ती खराब होणार, बरोबर, टेस्ट राहणार नाही ती. ही फ्रेश आहे. अच्छा, फ्रेश माल आहे एकदम. म्हणून तर आम्हाला आम्हाला याने दाखवला बघा, आमचा हा नेहमी येणार आहे ना, त्याने बरोबर दाखवलं म्हणून आलो इथे. <laughs> आता नेक्स्ट टाइम नेहमी येऊ ना तेव्हा घेऊन जाऊ. स्ट्रॉबेरीचं पीक कुठपर्यंत असतं, म्हणजे किती महिना काय? मार्चपर्यंत. मार्चच्या नंतर स्ट्रॉबेरी नाही, छोटी असते.
थोडी असते पण छोटी.
त्याच्यानंतर पुन्हा कधी येते?
पुन्हा गणपती गेले की
गणपती गेले की डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरला. ओके.
किती आले आमचे तिघां?
हां, धन्यवाद आई. येत हां, दे दे, एवढा विश्वास आहे तुझ्यावर, बिंदास दे. आणि आमच्या ह्या पोलादपूरच्या नाक्यावर, पोलादपूर नाका ना, पोलादपूर नाक्याला जर का वळून आला, शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, त्याच्या खाली स्ट्रॉबेरी विक्रेते बसतात. आम्ही या मावशीकडनं आणि त्या मावशीकडनं घेतलेत. नक्की नेक्स्ट टाईम नक्की येऊ, जेव्हा जास्त घेऊ. हं? मानगावच्या मध्ये गाडी बिघडली आहे, स्टार्ट होत नाही आहे, थोडासा प्रॉब्लेम आहे. गावाला जाताना असे प्रॉब्लेम येत राहतात. बघू चालू होते काय. गाडी बिघडली आहे आणि देवासारखं कोणतरी आलं आहे एक आमच्या मदतीला. बघतोय काय प्रॉब्लेम आहे ते. मानगाव आणि लोणावळ्याच्या मध्ये आमची गाडी बंद पडली आहे.
पेट्रोल किती दाखवत आहे? पेट्रोल दाखवते.
जात होते ते पण बिचाराने गाडी थांबवली आणि आमच्यासाठी धावून आले. कुठे आहे? I think मला वाटतं आमचं इथे अर्धा एक तास तरी फुकट जाईल. थोडा प्रॉब्लेम दिसतोय आणि गाडी बंद पडली आमची. बघू, गाडीत गेला आहे, काहीतरी जुगाड होईल. बसलोय, थोडा वेट करतोय आणि ह्याच्यामुळे आम्हाला एक ते एक दीड तास लेट होईल घरी जायला कमीत कमी. मानगाव म्हणजे आपण I think तलेगाववाडी, मानगाव तालुका आहे आणि जिल्हा तुम्हाला माहिती आहे रायगड. भाई गाडी थोडीशी बंद पडली आहे, होईल चालू थोड्या वेळात, पण आम्ही तरी पण आता थोडासा विरंगुळा जो भेटतो त्याला पकडतो. आईस्क्रीमवाला आलाय भाई, <laughs> आईस्क्रीम खाणार. हाँ, कैसा है वो? दस बीस क्या है?
तो मलाई वाली है, बीस वाली है।
हाँ, दस वाली बर्फ वाली है,
साईज सेम आहे.
दूध वाली, दूध वाली तो दिखा दस वाली यार. हम लोग बचपन से दूध वाली खाते हैं क्या रे? <laughs> ये और ये ना, ये दूध वाड़ करे, ये ये दूध दूध का ही पीता है.
ये दूध.
हाँ.
दे.
ये दस वाली है, तीस वाली है कि दस वाली है?
दस वाली है.
ये दस वाली, तीस वाली कौन सी है?
तीस वाली है, बीस वाली.
बीस वाली दिखाओ.
अच्छा, ये पैकेट में आती है. ओके ओके, दस वाली दियो. वो पैसे का सवाल नहीं, हम लोग एंजॉय कर रहे हैं बस, बाकी कुछ नहीं. कहाँ से आते हो?
गोरेगांव से.
गोरेगांव से. अरे वाह भाई.
ये बर्फ तो है इसमें, पर दूध किधर है?
अरे वो दूध का अलग है, बीस वाला है ना, ये दस वाला है.
ये कितना वाला है?
अरे बीस वाला मांगता है क्या?
फिर
ये दे दे, बीस वाला दे. ए थांब रे, तू खाली? अरे दहा वाल्याने खाली आहे. हाँ हाँ ठीक आहे ना, तीन बीस.
अरे एक वीस वाली.
तू घेणार वीस वाली?
हम्म
राजू का रे असं करतो? अरे अरे यार, अरे खा ना राजू,
काय खातोय काय?
वीस वाली का नको तर जाऊ दे, चला.
नको कसं?
तर तुला इसको मांगता है.
हम्म
अरे बीस वाला दे दो, चलो. दूध का मांगता है, बर्फ का नहीं मांगता रे. खोल रे आशीष. क्या नाम है आपका?
मेरा अमित.
या दी.
हाँ अमित, गोरेगांव में रहते हो? बहुत मेहनत है यार, ये धूप में घूमना यार, सही में. साला गाड़ी खराब हो गया, हम लोग आधा घंटा परेशान है. आप तो धूप में घूमते हो बहुत कुछ, सही.
बीस साठ सत्तर रुपये, सत्तर अस्सी हो गए.
अच्छा, गिराक मिलते? हाँ मिलते गिराक यहाँ पे?
हम्म
गिराक मिलते आपको?
मेरे
गिराक गिराक बोले तो आइसक्रीम के कस्टमर मिलते हैं क्या?
मिलते हैं.
मिलते हैं पक्का?
हाँ,
ये रास्ते में आपको मिलना बोले तो बहुत मुश्किल है, फिर भी आपको मालूम अभी.
गाव फिरतात.
हाँ अच्छा, गांव में फिरते हो, गांव में.
पूरी मार.
अच्छा ओके ओके. ये कौन सा गांव है? तलेकरवाड़ी. अ, <laughs> अरे आईस्क्रीम विकतो, विचार कर. हा आज हा धंदा कोकणात मराठी माणसाने जर का सुरू केला तर नाही सक्सेस होणार, सांग मला.
हम्म
पण जिद्द सोडायची नसते म्हणून सांगतो, मराठी माणसा जागा हो, काहीतरी बिझनेस खोल कोकणामध्ये. बसल्या बसल्या थोडं चेंज, थोडा हटके ना रे, लहानपणाची आठवण.
आपण आहे ना थोडा पेट्रोल टाकून बघायला पाहिजे होतं मग.
हां मग पेट्रोल आणला पाहिजे होतं, तेच तर बोलतो मी, पेट्रोल आण, चालू होईल.
अरे तू विचार कर, आपण इथे अडकलो आहे म- रखरखत्या उन्हातून, म्हणजे मजा करत आपण चाललो होतो ए सीमधून, गाडी बिघडली.
हां हं.
आपण आता ही नॅचरल जी काय गरम हवा त्यात बसलो आहे रखरखत्या उन्हात, आणि त्याच्यात तुला आईस्क्रीमवाला येतो, म्हणजे देवाने आपली किती बर्दाश्त ठेवली आहे.
हा हा.
नशीब देव म्हण, नशीब म्हण, काय म्हण, थंडावा दिला की ना तुला रिलीफ.
देव आहे. म्हणजे देव आहे.
मग.
गपरे, शूटिंग चालू आहे.
इटिकाचं तसंच झालेलं आहे पेट्रोल मध्ये.
पेट्रोल मध्ये स्टार्ट खाते ती.
हा, आता बघा, परत बंद करा. ही झाली, आता ही आपण बंद केली. आता इग्निशन जेव्हा ऑन करू तर ही पेट्रोलची लाईट आहे ना, ही तुमची आता पेट्रोलची लाईट झाली.
हा, बरोबर.
आता चालू होताना पेट्रोलला होणार, तर पेट्रोल आणि गॅसला थोडा वेळ मग गॅसला जाणार.
बरोबर.
आता ही बघा, तर ग्रीन लाईट यायला पाहिजे इथं.
हा. हिरवी हिरवी ना.
हा, तो गॅसला ती लगेच थोडा वेळाने येणार ती.
टाइम येतो आठ.
हा, आली. आता गॅसवर झाली. ठीक आहे, आता पेट्रोल टाका, एम टी आहे त्याच्यामध्ये.
बरी एक नंबर बाई. आणि देवासारखा तो माणूस भेटला ना आपल्याला, त्याने घेऊन गेला राजेशला आणि सो अँड सो काय असो पेट्रोल घेऊन आला आणि आमची गाडी स्टार्ट झाली ॲट लास्ट. भाई गाडी बिघडली, अकस्मात देव भेटला. आम्हाला अक्षरशः अनुभव प्रति प्रत्यास आम्हाला पाहायला मिळालं. म्हणजे आमची गाडी बिघडली आणि अचानक तो मनुष्य समोर आला, त्यांनी विचारलं काय झालं वगैरे, त्याच्यानंतर जे घडलं ते सो अँड सो. पण अचानक अशी माणसं येतात आणि कोकणातली माणसं ही अशी प्रेमळ आहेत आणि म्हणून बोलतो ना, कोकण एक स्वर्ग, आमची माती आमची माणसं. कोकणात या, माझे कोकण एक स्वर्ग,
कोकण आपलंच असा.
कोकण आपलंच असं. आता आम्ही बॉम्बे ढाबाला जेवतोय. लंच लंच म्हणजे खूप उशीर झाला आहे गाडी बिघडल्यामुळे, पण जेवतोय आम्ही. वडखळच्या जर थोडंसं आधी बॉम्बे ढाबा आहे, बॉम्बे ढाबा फॅमिली ढाबा. मस्तपैकी इथं जेवू आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास आणि नॉनस्टॉप प्रवास होईल नंतर. आणि ॲट लास्ट आम्ही लंचला थांबलो आहे ना. नाश्ता स्नॅक्स स्नॅक खाणार? अरे काय फालतू फालतूगिरी आहे. ए चल राजू, काय पाहिजे मग? बॉम्बे फॅमिली ढाबा पंजाब. गेल्या वेळेला पण आम्ही बॉम्बे ढाबाला जेवलो होतो आणि आता पण जेवतोय आम्ही. ॲटलिस्ट उशीर झाला आहे पण हां नॉनव्हेज खाणार. बॉम्बे ढाबा वळखच्या आधी आहे.
संकट राहील मग बेस्ट आहे.
तेरी बाहों में बीती हर शाम बेवफा. अशा रीतीने एन्जॉय करत करत मुंबई गाठली आणि असा आमचा हा असा kokan प्रवास इथे संपला. फुल एन्जॉय केली. अवश्य ब्लॉग लाईक करा, कॉमेंट्स करा. जय श्रीराम. पुन्हा भेटू.